खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे बहुरंगी मुलं. चला गोष्ट सुरू करूया. अरे, तू मुलगा असून सुद्धा रडतोस काय? तू तर मुलगा आहेस ना, मग असले कसले कपडे घातलेत? तू बाहुल्यांशी का खेळतोयस? हे काय, कसे लांब केस वाढवले आहेस रे तू? कोण म्हणतं की असंच असायला हवं? सगळे मुलगे सारखे नसतात आणि त्यांच्या आवडीनिवडीही मुळीच एकसारख्या नसतात. मुळात ते सगळे एकसारखे असावेतच का मुळी? छे छे, ते काय एकमेकांच्या फोटोकॉपी आहेत का? हे महाशय आहेत उंच आणि हे बुटके. हे मात्र ना उंच ना बुटके, हे आहेत जरा गोल मटोल. तर हे आहेत अशक्त आणि दुबळे, आणि हे ना बारीक ना लठ्ठ. एका अपघातात यांचा पाय गेला म्हणून काय झालं? हे कुबडी घेऊन चालतात आणि सगळीकडे हजर असतात. या भाऊंना तर लहानपणापासूनच काही दिसत नाही, पण दृष्टीविनाच समजून घेऊ शकतात सारं काही. यांना आवडतं सगळ्यांना धाकात ठेवायला आणि ऐट दाखवायला. आणि हे एकदम सुशील आणि नम्र, कुणाशी न भांडणारे, सगळ्यांना मदत करणारे. यांना विणकाम आणि शिवणकाम नुसतं येतच नाही, तर त्यांना ते आवडतं सुद्धा. तर यांना अभ्यास करायला मजा येते. खेळण्याचा नाद थोडा कमीच आहे म्हणा ना. त्या उलट या साहेबांना शक्य झालं तर दिवसभर खेळतच बसतील. सगळ्या खेळात आहेत ही तरबेज. याला आवडतात रंगीबेरंगी कपडे. कधी कधी बहिणीचे कपडे घालायला आईने मनाई केली की तिला ठणकावतो. आये, ताई जर हे कपडे घालू शकते तर मी का नाही? मग मात्र आईची बोलती होते बंद. यांना आवडतात झाडं. यांनी खूप रोपं लावली आहेत आणि ते त्यांची चांगली निगा राखतात. मुलांना आयुष्यात जे बनायचं असेल ते ते बनू शकतात, कारण प्रत्येक मूल वेगळं स्वतंत्र असतं.